चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
सिंधुदुर्ग वासियांना राज ठाकरे यांच्या सभेची उत्सुकता लागलेली आहे. आपण आता कणकवलीत आहोत. काही वेळातच राज ठाकरेंची सभा या कणकवलीच्या या उपजिल्हा रुग्णालयासमोर होणार आहे आणि त्यासाठी भाजपने देखील जय्यत तयारी केलेली आहे. मनसेचे सर्वच नेते देखील या कणकवलीमध्ये दाखल झाले आहेत. कालपासून हे स्टेजचे नियोजन होतं आणि ह्यामध्ये दहा हजार कार्यकर्ते येथे उपस्थित राहणार असं देखील येथील स्थानिक नेत्यांनी सांगितलं होतं आणि त्यामुळे ही जय्यत तयारी सुरू आहे. आपण पाहतो की हा मोठा स्टेज, एवढा मोठा स्टेज बांधलेला आहे आणि त्यापाठी हा बॅनर देखील एक महत्त्वाचा आहे, महायुतीचा बॅनर आहे आणि त्यामध्ये राज ठाकरे, अमित ठाकरे, त्याच्यानंतर महायुतीचे मुख्यमंत्री जे आहेत ते शिंदे, एकनाथ शिंदे, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यानंतर उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा देखील या बॅनरवर फोटो आहे. तसंच दुसऱ्या बाजूला बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा देखील हा मोठा फोटो आहे आणि असा मोठा हा बॅनर जो आकर्षित आहे आणि स्टेजच्या वर हा मोठा बॅनर असल्यामुळे ही सभा आता जंगी होणार आहे एवढं आता तिथे दिसत आहे. आपण या सभेच्या संदर्भात सकाळपासून आपण येथे होतो, कशा पद्धतीने सभा होतील हे नियोजन आपण इथे पाहिलं, कोणकोणते नेते येतील हे देखील आपल्याला आपण पाहणार आहोत, कारण सभेच्या ठिकाणी खूप जय्यत तयारी दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी एल ई डी स्क्रीन देखील लावण्यात आलेल्या आहेत आणि हे सर्व जे नियोजन आहे आणि प्रत्येक ठिकाणी जे कार्यकर्त्यांना गरम होऊ नये यासाठी कूलर आणि फॅन देखील विशेषतः हे या सभेच्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण या सभेचे नियोजनच्या संदर्भात आमचे संपादक आहेत देवयानी मॅडम यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार मॅडम, आज राज ठाकरे यांची सिंधुदुर्गात सभा होते आणि एकंदरीत वीस वर्षानंतर केंद्रीय नारायण राणे आणि राज ठाकरे हे एकाच व्यासपीठावर येणार आहेत, म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आज. कसं पाहता याच्याकडे आपण?
एकूण जर बघितलं तर राज ठाकरेंच्या या सभेकडे फक्त कणकवलीवासियांचंच नाही तर जिल्हावासियांचंच नाही तर संपूर्ण हा लोकसभा मतदारसंघ जो आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ याचं लक्ष आहे. कारण तब्बल वीस वर्षानंतर पुन्हा एकदा राज ठाकरे आणि नारायण राणे हे दोघे जण एका व्यासपीठावरती येणार आहेत आणि एका दिलाने एकमेकांना मदत करण्यासाठीचा जो काही विडा त्यांनी उचललेला आहे तो आज कुठेतरी ते भाषणामध्ये प्रतीत होणार आहे.
एकूण जर बघितलं तर राज ठाकरे यांच्या सभा म्हणजे तुडुंब गर्दी, शिट्ट्या, टाळ्या आणि खूप मोठं उत्साही असं वातावरण हाच माहोल असतो. आणि आज आपण इथे जर बघितलं तर समोरच्या ह्या ज्या खुर्च्या आहेत त्या काही थोड्या वेळाने नंतर भरतील, परंतु तसाच काहीसा माहोल आजच्या संध्याकाळी इथे आपण बघायला मिळणार आहे. एकूणच जर बघितलं तर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची जेव्हा उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर वेगवेगळे म्हणजे उत्सुकता होती की कोण कोण येणार. आज आता प्रचाराला उद्या संध्याकाळी प्रचार थांबणार आहे. या प्रचार थांबण्याच्या पार्श्वभूमीवरती त्याच्या पूर्व संध्येला ही राज ठाकरेंची सभा इथे होते, नारायण राणेंच्या प्रचारासाठी होते. त्यामुळे निश्चितच राज ठाकरे काय बोलणार याच्याकडे अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि ह्या बिनशर्त पाठिंब्याच्या सुद्धा पार्श्वभूमीवरती कशा पद्धतीचं इथे आज बोलणं केलं जाईल, कारण आपण जर बघितलं तर महायुतीच्या वतीने म्हणजेच नारायण राणेंच्या प्रचारासाठी आतापर्यंत म्हणजे काल अगदी अमितभाई शहांपासून अनेक दिग्गज लोक इथे येऊन गेले. आज राज ठाकरेंची सभा येते, परंतु त्याचबरोबर आपण जर बघितलं महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर फक्त उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी सभा घेतलेल्या होत्या, तेच सभेला इथे आलेले होते, स्टार प्रचारक म्हणून तेच इथे आलेले होते. आजही सायमल्टेनियसली सावंतवाडीमध्ये आदित्य ठाकरेंची देखील सभा होणार आहे आणि इथे राज ठाकरेंची सभा होणार आहे. एका बाजूला महायुतीच्या अनेक दिग्गज नेत्यांची फौज प्रचाराची आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोघे जण विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी मात्र जंग म्हणजे अनेक ठिकाणी जात आहेत. त्यामुळे हा सुद्धा जो काही फरक आहे तो आजच्या या सभेमध्ये दिसणार आहे. आज इथे राज ठाकरेंच्या सभेची उत्सुकता जी आहे ती थोड्याच वेळ आपल्याला बघायला मिळेल की राज ठाकरे नक्की काय बोलणार आहेत ह्याच्याकडे सगळ्याच लोकांचं लक्ष निश्चितच लागून राहिलेलं आहे.
निश्चितच मी आमचा वैभवाडी प्रतिनिधी आहे श्रीधर याच्याकडे जाणार आहे. श्रीधर, आज राज ठाकरेंची सभा इथे आहे आणि सावंतवाडीमध्ये आदित्य ठाकरे यांची सभा आहे, काका पुतण्यांची सभा <laughs> सिंधुदुर्गामध्ये आहे, काय?
नक्कीच उमेश, जर सांगायचं झालं तर राज ठाकरे तब्बल वीस वर्षानंतर सिंधुदुर्गात प्रचारासाठी येत आहेत. यापूर्वी जर आपण बघितलं तर दोन हजार पाच साली पोटनिवडणूक लागली होती. नारायण राणे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आल्याच्या नंतर इथली पोटनिवडणूक लागली होती आणि त्यावेळी राज ठाकरे हे परशुराम उपरकर म्हणजे जी उपरकर यांच्या प्रचारासाठी सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले होते आणि त्यावेळी शिवसेनेसाठी त्यांनी प्रचार केला होता. यावेळी मात्र ते प्रचारासाठी येत आहेत, ते नारायण राणेंसाठी प्रचारासाठी येत आहेत, म्हणजे हे एक वेगळं आहे. आणि राज ठाकरे म्हटलं तर राज ठाकरेंची भाषण ऐकण्यासाठी कोकणवासी असेल तर अगदी आपल्या महाराष्ट्रातला तरुण वर्ग आणि प्रत्येक नागरिक हा एक उत्सुक असतो. त्याचप्रमाणे कोकणातील सिंधुदुर्गातील जनता ही उत्सुक आहे उत्सुक आहे. या राज ठाकरे काय बोलणार आहेत, तर कोणावरती आपली तोफ टाकणार आहेत? कालच आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे याच ठिकाणी सभा घेऊन गेलेले आहेत. त्यांच्या म, प्रश्न किंवा त्यांनी केलेल्या टीकेला म, राज ठाकरे उत्तर देणार आहेत का, की अ, कोकणातील असलेली बेरोजगारी, मुंबई गोवा महा महामार्ग, त्याचबरोबर इथली कोकणातली जे काही प्रश्न आहेत त्यांच्यावरती उद्धव राज ठाकरे काय बोलणार याची उत्सुकता येथील जनतेला आहे, येथील नागरिकांना आहे. आणि या ही आता आपण ही जी उत्सुकता ही अगदी काही वेळातच होणार आहे, संपणार आहे. कारण अगदी काही वेळात राज ठाकरे यांच्या सभेला सुरुवात होणार. आपण आता काही वेळापूर्वीच राज ठाकरे यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेत आगमन झालेलं आहे. बांदा येथे त्यांचं अगदी भाजपा मनसैनिकांकडून अगदी जोरदार जल्लोष झालेला आहे.
श्रीधर, मी दोनच मिनिटं थांबवतो. आज आदित्य ठाकरेंची देखील सावंतवाडीमध्ये सभा आहे आणि राज ठाकरेंची इथे सभा आहे. कसं देखील जिल्ह्यात वातावरण असेल काय?
नक्कीच आपण बघितलं तर कालपासून ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे काल होते, आज राज ठाकरे आहेत, आदित्य ठाकरे आहेत.
आज आदित्य ठाकरे आहेत, कुटुंब
म्हणजे ठाकरे ठाकरेंचं कुटुंब जे आहे ते आज कुठे पाहि पाहिलं तर दोन दिवस कोकणात आहेत आणि सकाळीच आदित्य ठाकरेंची चिपळूणमध्ये सभा झाली, आता सावंतवाडीत सभा होते.
कोकणामध्ये आहे,
आणि म्हणजे एक पाहिलं तर म्हणजे ठाकरे आणि कोकणवासियांचं जे नातं आहे ते ते नात्याला कुठेतरी भावनिक साथ घालण्याचं आव्हान आहे ते दोन्ही ठाकरेंकडून, म्हणजे राज ठाकरे नारायण राणेंसाठी करणार आहेत आणि उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील हे विनायक राऊत यांच्यासाठी करणार आहेत.
कोकण नातं आव्हान
पण एकंदरीत ही परिस्थिती बघितली तर ठाकरे कुटुंब आहे ते एकमेकांच्या विरोधात खरं इथे ठाकलेलं दिसतंय आपल्याला.
निश्चित दोन ठाकरे हे वेगवेगळे या कणकवलीच्या सभेच्या ठिकाणी काल उद्धव ठाकरे यांची सभा झाली, आज जे आहे ते राज ठाकरे यांची सभा ह्या कणकवलीमध्ये होत आहे. आणि या कणकवलीमध्ये जे वातावरण आहे ते आपण सकाळपासून पाहिलं की कसं नियोजन होतं आणि आता देखील आपण पाहतो की कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे. काही कार्यकर्ते आलेले देखील आहेत, गाड्या पार्क करतात, गाड्याचं पार्किंग आहे ते दोन्ही बाजूला आहे, म्हणजे नरडेवे रस्ते त्या बाजूला आहे, तसंच गाड्यांचं पार्किंग दोन्ही हायवेच्या ब्रिजच्या खाली आहे. आणि त्यानंतर जे सगळं सर्व जे नियोजन आहे, पोलीस बंदोबस्त देखील मोठा तैनात करण्यात आला. कणकवली शहरात चौका चौकात नाक्या नाक्यावर पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. म्हणजे अधिकारी दहा ते पंधरा अधिकारी असतील, कॉन्स्टेबल असतील, वाहतूक पोलीस आहे, सर्वच पोलीस अधिकारी हे जे आहेत. आणि त्यामुळे ही सभा आता कशा पद्धतीने होणार हे आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण जे पूर्ण भाजपचे नेते या व्यासपीठावर असतील, त्याच्यानंतर मनसेचे नेते असतील आणि जे महायुतीचे जे नेते असतील ते देखील या व्यासपीठावर असणार आहे. पण स्टेजवर आपण बघतो की बहुसंख्य खुर्च्या देखील लावण्यात आलेल्या आहेत, स्टेजचं आकर्षण आहे. आणि आता काही वेळातच ही जी रॅली आहे कणकवली शहरातून एक रॅली निघणार आहे जी पटकीदेवी मंदिरातून मंदिरापासून ते या सभास्थळी येणार आहे आणि ती समीर नलावडे, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली निघणार आहे आणि ती आता सुरुवात होईल ते देखील आपण पाहणार आहोत. पण कशा पद्धतीचं सभेच्या ठिकाणचं वातावरण आहे आणि सिंधुदुर्गवासियांना राज ठाकरेंच्या सभेची उत्सुकता लागली आहे एवढं मात्र आता दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.